एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय नदी बघायला. नदीला खूप पाणी आलेले आहे, रात्रीपासून खूप पाणी पडतो. तर आपण सगळे चाललोय नदी बघायला आज. एवढे सगळे आहेत आपल्या वरल्या. चला जाऊ आपण आज राडा करू. ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघत राहा आणि ब्लॉग आवडला तर सबस्क्राईब, शेअर, लाईक करा.
माझ्या आंटी आले मस्तपैकी.
तर आज राडा होणार, ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा आहे ब्लॉगमध्ये आपल्या.
हाय गाईज,
बघू शकता तलावीला भरलाय सगळा, पुरा भरलाय पुरा.
हाय गाईज. ए उलटला उलटला चला किंवा जाऊ किंवा जाऊ पहिले पहिले किंवा जाऊ.
बघा बघा बघा, पुरा भरलेलं, सगळा भरले. आज खूप मजा आहे, जाम राडा करू आपण.
नाही नदी नदी पहिले
ही तुम्ही बघू शकता फुल पाणी आलेली आहे. वर्गण लागल वाटतं वापस. रस्त बघा, रस्त रस्त तर जाम फुटलं हे बघा.
हे खड्ड्यात रस्ता बघा, नाही तर रस्त्यात खड्डा बघा, दोन्ही सारखेच दिसतील तुम्हाला.
क न क न काय बोला आता, जाऊ द्या आता. काय काय असेल तर समजून घ्या.
नीट घे खड्डा इथं.
यो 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 असेल तर समजून घ्या. पोरला तर सालटा निघल्या राहणार नाही पोरांच्या. चला गाई लवकर नदीवर.
जोरात पाणी असंच पाणी परत राहते संध्याकाळ म्हणजे अख्खा पूर येईल इथं.
हा आता गर्दी तर भरपूर झालेली आहे.
मजाच मजा. अरे मंदिरात पिल्लू मंदिरात आहे, त्याला काढून आणू त्याला.
नदीला पाणी बघा,
चलतो का?
पाणी बघू आता किती आलेले. नदीचं साप भरले आता. काय मंदिर
मंदिर पण आमचा
याच ठिकाणी बघू शकता तुम्ही.
मंदिर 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 तर पुरा डुबलंय.
आता मंदिरात
चला पुरं जाऊ, वरती जाऊ बघायला आता काय आहे काय नाही.
चला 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 चला
चला
चला रे.
मी बघा किती झाली आता.
पाणी
तुटला का ना
हो नाही धबधबा
काय इथल्या इथल्या उरी मारले, उरी संपलो का.
चला.
पाणी बघा, पाणी पाणी बघा किती आले आता. अजून जर ह्यो पाणी रात पण राहिला ना तर झाला पुरा येईल, पुरी येईल. वरच्या वरच्या पाणी ओरडलं मग.
ए, ए, जाल खाली यो पन्या पन्या खाली जाशील. वा
मशान भूमी पण डुबायला आले आता. मशान भूमी पण डुबायला आले आता, सगळा डुबायला आला.
नको नको.
इकडे ना फोन मी यो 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 उरी टाकायला चालले आता. टाक चोरून गेली म्हणून उरी टाकायला चालले तो आता.
गेली सोडून त्याला, त्याला सोडून गेली.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
काहीच पाणी तर जाम आलेलं बघू शकता. आता चाललं पुरं, बघू आता काय होत आहे.
आता बघू आता पुढे जाऊन काय होत आहे आता आमचा.
पुरं आपली टोली पुरं गेली, त्यांची मजा घेत त्यांची मजा घेत घेत जाऊ आपण.
ट्रॉफिक जाम होते. ही बघा टोली बघा इकडं असे.
उलटी उलटा
आतून ही कधी गेलाय का टोली बघा, ही टोली बघा, टोली सगळे आले त्यांना एक एक करून लोटून द्यायचंय आपल्याला.
बघायला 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 माणसाच्या तुम्ही बघू शकता फुल पाणी आलेले आहे. आज राडा होणार शंभर टक्के. लाटाचा बघा तुम्ही.
हे आमच्या गावातले बारीक पोरं.
याला का वाकले यो बघ, यो बघ चार डाबी चाललाय बघ, चार डाबी चाललाय बघ आता. यो बघ यो बघ चार डाबी चालला बघ आता. बघा तुम्ही, बघा कसा लाईव्ह आले.
लाईव्ह आलेले तुम्ही बघू शकता. मोबाईल भरेल माझा पाण्यात.
राजा हो जाशील. मशान भूमी तर डुबली आता.
राजा.
पाणी बघ तिथं पाणी सगळा भरले. मध्ये कोण गेला तर डायरेक्ट लाटा बघ कशा आल्यात. काही अँड्रॉइड मध्ये कारले व्हिडिओ समजून घ्या जरा.
गाड्या बघा आमचा वॉचमन गावातला.
वॉचमन सांगायला का, वॉचमन सांगायला, गाड्या सांगायला, गाड्या सांगायला विलगले आपल्या गाडला.
चला चला चला.
वा काय गाड्या गाड्या सांगतो कशा. चल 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 चल.
फुल आला लागला.
ये बघ ये बघ, याला तर काय म्हणतंय.
नाही अशी लाटा बघा,
त्याच्यात
कान लावून बघा, फुल आणतो का नाही.
याला गाडी लागली तिथे. ट्रॅफिक झाली, ट्रॅफिक झाली, ट्रॅफिक झाली. गाडी चालली, गाडी चालली, गाडी चालली, गाडी ट्रॅफिक झाली बघ. आवाज ट्रॅफिक झाली तिथं. पुढे ट्रॅफिक झाली, पुढे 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 फुल ट्रॅफिक झाले. काही माणसं बघा जाम आले, ट्रॅफिक तर जाम होत होणार बुवा.
दिवस ते
थंडी वाजायला लागली जाम आता. ट्रॅफिक तर जाम झाली आता. पुढे बघू शकता तुम्ही.
चला चला चला
चला आता मुकत मुकत घरी जाऊ, काही काम आहे आता आपल्याला.
चला चला चला.
पुलावर आहे कोसळाला गावाला सुटाकला, दिवाने बरोबर सुटाकला का डायरेक्ट.
केवी पण आता पोरं किती आले?
आपली पोरा बघा तुम्ही, सगळी पोरा
लय वाढतंय पाणी. हाय गाईज, चला चला बंडी आला बंडी.
आज भेटल्यात, परत भेटू ना. यो बा काय झालं बोल.
बोल काय झालं?
माणूस आहे त्याने लाईव्हला सांगितलं.
यो बा
आमच्या गावात प्रियांश काय बोल.
बघू शकता यांना, यांचा इंटरव्ह्यू घ्या. बोलायला कसं वाटतंय याला? बाबू तुला कसं वाटतंय? नदीला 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 पूर आला तुला कसं वाटतंय?
लय गारगार वाटतंय, लय गारगार वाटतंय.
बाबू तुला कसं वाटतंय नदीला पूर आलाय तर? बाबू तुला कसं वाटतंय?
लय गारगार वाटतंय.
टोपी कर ना
छान वाटतं, छान वाटतं, ती पण वाटतं.
बाबू.
बोल ना.
काही नाही, तो काय तो काय बोलायला नाही आता. जाऊन दे, आपण जाऊ घरी. मुखात झोपू आता, काही काम नाही आपल्याला. तर ब्लॉग आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.